तर जय शिवराय मित्रांनो. आता अखेरीस राज्यातील गायरान जमिनी ज्या काही अतिक्रमण केलेल्या जमिनी होत्या तर त्या आता अतिक्रमण हटवण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन GR इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील गायरान जमिनीचे अतिक्रमण हटवण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून वेळोवेळी याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. तर याच अनुषंगाने हा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे. वेळोवेळी याच्याबद्दल शासन निर्णय इथं निर्गमित करण्यात आलेले होते आणि दिवाणी न्यायालयामधून हा शासन इथं निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचा GR इथं आपण इथं बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा तो GR आहे. सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासंदर्भात दिलेल्या निर्देशाची वन विभागामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथून दाखल रिट याचिका क्रमांक 295/2022, रिट याचिका क्रमांक 328/2022 व रिट याचिका 162/2022 प्रकरणी न्यायालयाने दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी अनधिकृत बांधकामांविरुद्ध कारवाई करताना नियंत्रणे पालन करावयाच्या मार्गदर्शक सूचना निर्देशित करण्यात आलेल्या होत्या. तसेच सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे दाखल याचिका दिवाणी याचिका क्रमांक 14604/2024 व दिवाणी याचिका क्रमांक 14605/2024 प्रकरणी दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासंदर्भात यापूर्वी दिलेल्या सर्वोच्च न्यायालयाचे उक्त निर्देशक राज्यातील सर्व जिल्हाधिकारी तथा जिल्हा न्यायदंडाधिकारी आणि क्षेत्रीय यंत्रणा अवगत करण्याचे सूचना न्यायालयाने दिलेल्या असून या संदर्भात देखील सदर निर्देशांचे काटेकोरपणे पालन करावयाची सूचना इथं दिलेल्या आहेत. राज्यातील वन क्षेत्रावरील अतिक्रमण अवैध बांधकामांविरुद्ध कारवाई करण्याची तरतूद वन अधिनियमात अंतर्भूत असून त्या अनुषंगाने वेळोवेळी परिपत्रकान्वये संबंधितांना या पार्श्वभूमीवरती आता सर्वोच्च न्यायालयाने 13 नोव्हेंबर 2024 व 17 डिसेंबर 2024 अन्वये पारित केलेल्या सूचना वन विभागाच्या सर्व क्षेत्रीय अधिकारी कर्मचाऱ्यांना इथं जारी करण्यात आलेल्या आहेत. हे विचारधानी इथं घेतलेलं आहे. मित्रांनो, राज्यातील वनक्षेत्र व वन विभागाच्या अखत्यारीतील क्षेत्रावरील अतिक्रमण व अवैध बांधकामांविरुद्ध कारवाई करताना सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी रिट याचिका दिवाणी क्रमांक 295/2022, रिट याचिका दिवाणी 3 क्रमांक 328/2022 व रिट याचिका फौजदारी 162/2022, दिवाणी याचिका 14605 या सर्व याचिका इथं दाखल करण्यात आलेल्या होत्या. मित्रांनो, 17 डिसेंबर 2024 रोजी दिलेल्या निर्देशांचे काटेकोरपणे पालन करावे तसेच उपयुक्त निर्देशांचे पालन करत असताना वन क्षेत्रावरील अधिकृत बांधकामावर कारवाईसाठीचे प्रचलित कायदे, नियम, शासन निर्णय या देखील तरतुदी यामध्ये दाखल करण्यात आलेल्या आहे. अंमलबजावणी होईल याबाबतची संपूर्ण खातरजमा घेऊन येऊन सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांच्या आदेशाचे अवमान होणार नाही याची सुद्धा दक्षता यामध्ये घ्यावी असे इथं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण हा शासन निर्णय इथं बघितला. मित्रांनो, एक गोष्ट जर लक्षात घेतली तर जे आदिवासी बांधव इथं जंगलांमध्ये एक त्यांचं बांधकाम करून तिथं राहतात तर त्यांना या गोष्टीचा फार इथं त्रास सहन करावा लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेले एका पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.